स्वातंत्र्य स्वातंत्र्य. Okay okay okay, bag घे, बॅग घे, बॅग घे. <clears throat> माझ्या सर्व बुडीके बाल आणि पोंगा पंडितांना स्वातंत्र्य दिनाच्या क्रंची क्रंची शुभेच्छा. यम्मी. एखाद्या देशाला स्वातंत्र्य मिळतं म्हणजे नक्की काय होतं? सांगा सांगा सांगा. मजाक करतोय, सांगाल नाही तर खरंच. श्वास सुद्धा चमच्याने घेण्याच्या या जगात तुम्हाला काहीच सांगायचं नाहीये. तुम्हाला या कॅसेटमध्ये सगळ्या उत्तरांचे सगळे प्रश्न मिळणार आहेत, काही काळजी करू नका. तर या कॅसेटचं नाव आहे पोलंडचा ज्यू संन्यासी, मराठी राजा आणि स्वातंत्र्य. नाव फक्त कॅची वाटलं म्हणून दिलंय क्लिक बेटसाठी. ज्यांना खरंच काहीतरी समजून घ्यायचं आहे आयुष्यात त्यांनी जाऊ शकता. त्यांनी पुस्तके वाचावी, पुस्तके लिहावी, संशोधन करावे. यूट्यूबवर टाइमपास करू नये. गेलेत का ते? ओके, तर आता बाकीच्यांसाठी कॅसेट सुरू करतो. गोष्ट आहे 20व्या शतकातली, 1930च्या दशकातली. पॅरिसमधल्या इलेक्ट्रिक उपकरणांच्या फॅक्टरीच्या मॅनेजिंग डायरेक्टरनी नेहमीप्रमाणे त्याही महिन्यात पगार घ्यायला नकार दिला होता. Maurice Frydman त्यांचं नाव. जन्म पोलंडमधील वॉर्सो शहरातला. वय वर्ष फक्त 34. शिक्षणाने इलेक्ट्रिकल इंजिनियर, धर्माने ज्यू, वृत्तीने आध्यात्मिक, परिस्थितीने गरीब. आयुष्यात फक्त एकच इच्छा, देव मिळवायचा आहे. आणि मिळालाही. देवदूत तरी मिळाला असं म्हणावं लागेल. मैसूर संस्थानचे दिवाण आणि भारतातल्या सर्वोत्तम प्रशासकीय अधिकाऱ्यांपैकी एक सर मिर्झा इस्माईल हे 1935 साली पॅरिसमध्ये येतात. तिथल्या इलेक्ट्रिक उपकरणांच्या फॅक्टरीला भेट देतात आणि मॉरिस फ्राइडमनच्या कामावर, हुशारीवर भाळून जातात. सर मिर्झा इस्माईल मॉरिसला लगेच भारतात येण्याची ऑफर देतात. तशीच सेम इलेक्ट्रिकल उपकरणांची फॅक्टरी आपण बेंगळुरूला काढूया अशी मॉरिसला गळ घालतात. हो, बेंगळुरूला, बंगलोरला नाही. तुमच्या मुंबईला बंबई म्हटलं तर चालेल का? नाही ना, मग तसंच बेंगळुरू म्हणायचं. शेवटी काराडी मावशी आहे आपली. असो, मॉरिस एकदम खुश होतो. म्हणतो, मी तयारच आहे भारतात यायला. मला मिळवायचा आहे देव, आणि देवाचा पत्ता माहीत असलेले पोस्टमन फक्त भारतातच आहेत हेही मला माहिती आहे. चलो बेंगळुरू. अशा पद्धतीने पोलंडचा ज्यू Maurice Frydman 1935 मध्ये भारतात येतो. सर मिर्झा इस्माईल यांच्या मदतीने बेंगळुरूमध्ये इलेक्ट्रिक उपकरणांची फॅक्टरी चालू करतो आणि रमण महर्षींच्या सान्निध्यात जाऊन संन्यास घेतो. मॉरिसचा संन्यासी भारतानंद होतो. 1937च्या नोव्हेंबर महिन्यात एक कलंदर मराठी राजा आपल्या ऑक्सफर्डमधून शिकून आलेल्या आपल्या पोराला प्रशासन कसं सांभाळायचं हे मैसूरू संस्थांमध्ये जाऊन शिकून ये म्हणून सांगतो. आणि जेव्हा हा ऑक्सफर्ड रिटर्न मराठी राजपुत्र मैसूरू संस्थानातील बेंगळुरूमधील फॅक्टरी पाहायला येतो तेव्हा एका राजपुत्राच्या आणि एका संन्याशाच्या अभूतपूर्व मैत्रीला सुरुवात होते. औंध संस्थानचे राजपुत्र आप्पासाहेब पंतप्रतिनिधी आणि Maurice Frydman उर्फ भारतानंद यांचे सूत लगेच जुळतात. हा, बॅग घे, बॅग घे, बॅग घे.
हा, पुढे 225 वर्ष. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज 1697 साली औंधची जागिरी परशुराम पंतप्रतिनिधी यांना देतात आणि औंध संस्थानाचा आणि पंतप्रतिनिधी घराण्याचा उदय होतो. हा, फास्ट फॉरवर्ड घे आता 225 वर्ष. औंध संस्थानचे शेवटचे राजे भवानराव पंतप्रतिनिधी आपल्या गुणग्राहक, कलाप्रेमी, उदार, प्रजादक्ष स्वभावामुळे लोकप्रिय असतात. इन मीन 4 तालुके, औंध, कुंडल, आटपाडी, गुंडल या 4 तालुक्यांमध्ये मिळून 72 गावे आणि 48 वाड्या एवढा काय तो औंध संस्थानाचा पसारा. बहुतांश दुष्काळी प्रदेश, राज्याची लोकसंख्या 80 ते 90 हजारांच्या दरम्यान. पण यामुळे आपल्या इतभर राज्यात अफाट प्रयोग करण्यासाठी मात्र भवानराव पंतप्रतिनिधी कधीच मागे हटत नाहीत. हा, आता बॅग घे, बॅग घे. औंध संस्थानचे राजे भवानराव पंतप्रतिनिधी यांचे पुत्र अप्पासाहेब पंतप्रतिनिधी हे Maurice Frydman यांच्या कामावरती अत्यंत खुश होतात. आपल्या वडिलांसारखेच गुणग्राहक असलेले अप्पासाहेब पंतप्रतिनिधी Maurice Frydman यांना विनंती करतात की औंध संस्थानात त्यांनी यावं आणि औंधच्या दुष्काळग्रस्त परिस्थितीवर काहीतरी उपाय काढावा. सतत आव्हानांना सामोरे जायला आवडणाऱ्या या पोलंडच्या ज्यू संन्याशाला आता औंधचे वेध लागतात. मार्च 1938 मध्ये फ्राइडमन औंधला येतात आणि राज्याच्या परीक्षणाला सुरुवात करतात. त्याच दरम्यान आटपाडीच्या जवळपास 6000 शेतकऱ्यांचा मोर्चा भर उन्हाळ्याच्या मोसमात चालत चालत औंधच्या राजवाड्यापाशी येतो. औंध संस्थांचा पाया डळमळायला लागतो. आप्पासाहेब पंतप्रतिनिधी अस्वस्थ होतात. राजे भवानराव पंतप्रतिनिधी मात्र शांत असतात. सर्व मोर्चेकऱ्यांसाठी आधी जेवणाची व्यवस्था करायला सांगून नंतरच त्यांच्याशी चर्चा करा असा ते आदेश आपल्या सगळ्या मंडळींना देतात. राजाकडून जेवणाची व्यवस्था झालेली पाहून मोर्चातले शेतकरी सुद्धा नरमतात आणि चर्चेला बसतात. शेतसाऱ्यामध्ये सूट मिळावी आणि काही प्रशासकीय अडचणी दूर व्हाव्या या मागण्या शेतकऱ्यांकडून चर्चेमध्ये मांडल्या जातात. मागण्या लगेच मान्यही होतात आणि शेतकरी परत त्यांच्या घरी जायला निघतात. पण इथे होतो एका क्रांतीचा जन्म. आज शेतकरी राजवाड्यापाशी आले, उद्या राजवाडाच पाडायचं म्हटलं तर तेही ते करू शकतात. मुळात सत्ता म्हणजे काय? जन्माला राजघराण्यात आलो आणि वंश परंपरागत गादीवर बसलो म्हणजे सत्ता मिळत नाही. सत्ता म्हणजे लोकांनी परस्पर संमतीने देऊ केलेली जबाबदारी असते. आणि लोकांना पाहिजे तरी काय या सत्तेतून? तर तेच जे प्रत्येकाला पाहिजे असते. काय पाहिजे असते प्रत्येकाला? जो सांगेल त्याला कालाखट्टा आईस गोला. हा, सांगा आता. रोटी कपडा मकान. कोण बोललं? तुम्हाला ऑरेंज आईस गोला. शांत बसा आता. लोकांना पाहिजे असते स्वातंत्र्य. का बे, आज स्वातंत्र्य दिन असून बी तुम्हाला स्वातंत्र्य आठवत नाही म्हणजे अवघड आहे की नाही राव.
चला तर अशी सर्व विचारांची वादळे भवानराव आणि आप्पासाहेब पंतप्रतिनिधी यांच्या डोक्यात घोंघावू लागली आणि त्यातून जगाच्या इतिहासातला सगळ्यात अभिनव निर्णय जन्माला आला. 23 नोव्हेंबर 1938 रोजी भवानरावांनी घोषित केले की ते त्यांचे राजेपण सोडत आहेत. आता कोणीच राजा नाही, ना ते स्वतः, ना त्यांचा मुलगा आप्पासाहेब पंतप्रतिनिधी, ना अजून कोणी. औंधची जनता आता स्वतंत्र झाली आहे, आता तीच त्यांचं राज्य करेल. एकीकडे अख्खा देश स्वातंत्र्यासाठी इंग्रजांसोबत लढत होता आणि महाराष्ट्रातल्या औंध संस्थानातल्या लोकांची ही वेगळीच शाळा चालली होती. स्वातंत्र्याची घोषणा तर झाली, पण स्वातंत्र्य अंमलात कसं आणायचं? आठवतो का सुरुवातीचा प्रश्न? एखाद्या देशाला स्वातंत्र्य मिळतं म्हणजे नक्की काय होतं? राजेशाहीचे रूपांतर स्वतंत्र लोकशाहीत करण्यासाठी काय करावे लागते? सांगा सांगा, बघा जमतंय का? 20 मार्कांच्या नागरिकशास्त्राची पिढी आपली, राहू द्या. हा घ्या लिंबू सरबत, आईस गोला आणि थंड घ्या. राजेशाहीचे रूपांतर स्वतंत्र लोकशाहीत करण्यासाठी काय करावं लागेल? आप्पासाहेब पंतप्रतिनिधी हाच प्रश्न घेऊन जातात Maurice Frydman उर्फ भारतानंद यांच्याकडे. मॉरिस सांगतात, सोपं आहे, आपल्याला औंधचं एक संविधान तयार करावं लागेल आणि त्या संविधानामध्ये लोकांनी लोकांचं राज्य कसं चालवावं यासाठी नियमावली घालून द्यावी लागेल. झाली लोकशाही तयार. आप्पासाहेब म्हटले, वा सोपं आहे की हे, पण मग कोण लिहिणार आहे संविधान? कोणीतरी औंध संस्थांच्या बाहेरचाच व्यक्ती असला पाहिजे, म्हणजे तो निरपेक्ष पद्धतीने उत्तम संविधान लिहून देईल. नवीनच स्वतंत्र होऊ इच्छिणाऱ्या औंधचे संविधान लिहावे अशी योग्यता असणारी एकच व्यक्ती सगळ्या जगात मॉरिस आणि आप्पासाहेब यांना दिसते. त्या एकाच नावावर दोघांचंही एकमत होतं. ती व्यक्ती म्हणजे चरखा किंग अहिंसेश्वर सेवाग्रामवाले. मग काय, आप्पासाहेब आणि मॉरिस ताडकन आपल्या फोर्ड मोटारीतून सेवाग्रामला येऊन पोहोचतात, महात्म्याला वंदन करतात आणि आपली आयडिया सांगतात. बापू, आम्हाला औंध संस्थान स्वतंत्र करायचं आहे, त्यासाठी त्याचं संविधान आपण लिहावं अशी आमची तीव्र इच्छा आहे, ते तुम्ही कृपया करा. पण एवढ्या सहज हातात येईल तो महात्मा कसला? बापू म्हटले, ठीक आहे, पण आधी माझ्या 3 अटी आहेत, त्या पूर्ण केल्या तरच मी संविधान लिहायला घेईल. आप्पासाहेब म्हटले, कोणत्या अटी बापू? बापू म्हटले, आप्पासाहेब, आपण राजपुत्र आहात, तरी आपण पुढची 10 वर्षे औंधमध्ये राहूनच काम केले पाहिजे, कोणत्याही मोठ्या शहरात जाऊन राहता कामा नये. ही माझी पहिली अट. दुसरी अट म्हणजे आपण औंध संस्थानातील सामान्य जनतेला जे अन्न परवडते त्याचेच सेवन केले पाहिजे व औंध संस्थानात विणले गेलेलेच कापड आपण परिधान केले पाहिजे. तिसरी अट, दर महिना 50 रुपयाहून अधिक खर्च आपण स्वतःवर बिलकुल करायचा नाही. तुम्हाला या तिन्ही अटी मान्य असतील तरच मी संविधान लिहायला घेईन. आप्पासाहेब काय करणार बिचारे, त्यांनी होकार दिला आणि औंधच्या भन्नाट प्रयोगाला सुरुवात झाली. पुढच्या 1-1.5 महिन्यात सेवाग्राममध्ये बसून पोलंडच्या ज्यू संन्याशाने महात्म्याच्या देखरेखीखाली 28 कलमांचे औंधचे संविधान लिहून पूर्ण केले. 21 जानेवारी 1939 साली या संविधानाचा स्वीकार करून औंध संस्थान भारतीय उपखंडातले पहिले प्रजासत्ताक लोकशाही राज्य बनले. लोकांनी निवडून दिलेल्या विधिमंडळाच्या माध्यमातून पुढची काही वर्षे औंधचा कारभार चालला. पुढे भारताला इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळाले आणि 8 मार्च 1948 साली औंध संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाले आणि त्यासोबतच महात्मा Gandhi ंनी बनवलेले औंधचे संविधानही. जानेवारी 1939 ते मार्च 1948 या 9 वर्षांमध्ये औंधची संवैधानिक लोकशाही उत्तम प्रकारे चालली. शिक्षण, आरोग्य या क्षेत्रात औंधने प्रगती केली. 1942च्या दुष्काळात प्रचंड हाल होत असतानाही औंध संस्थान टिकून राहिले. लोकांच्या स्वातंत्र्याचा हाच चमत्कार असतो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना एका मराठी राजाच्या आणि राजपुत्राच्या अफलातून हिमतीची आणि कल्पकतेची कॅसेट दाखवणं गरजेचं वाटलं. आपला मराठी प्रदेश अशाच अनेक अफाट माणसांनी, संकल्पनांनी, त्यांच्या गोष्टींनी तुडुंब भरलेला आहे. इतकंच काय, हे सगळं जगच अशा अफाट गोष्टींनी भरलेलं आहे. इथून पुढे आमच्या दुकानात अशाच वेगवेगळ्या ज्ञानशाखांच्या अद्भुतरम्य संकल्पनांच्या एक एक कॅसेट आपल्याला पाहायला मिळतील. ही पहिली कॅसेट मराठी माणसाच्या स्वातंत्र्याच्या उर्मीला समर्पित. जय हिंद, जय महाराष्ट्र.